नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बऱ्याचशा भगिनींना कुटुंब प्रमुख हे पुरुष टाकले गेलेले आहेत, परंतु आपल्याला मातांना कुटुंब प्रमुख म्हणून टाकायचं आहे. तर त्यांना प्रश्न पडलेला आहे की आपल्याला आता पुरुष डिलीट कसे करायचे, म्हणजेच कुटुंब प्रमुख हा डिलीट कसा करायचा. तर कुटुंब प्रमुख हा डिलीट होऊ शकतो. व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला नक्कीच कळणार आहे की तुम्ही कशा पद्धतीने डिलीट करू शकता. बघा, तुमच्यासाठी मला आता माझे एक कुटुंब पूर्ण डिलीट करावं लागेल, कारण की कुटुंब प्रमुखसाठी पूर्ण कुटुंब डिलीट करावं लागतं. तर आपण आता मेंबर्सवर क्लिक करणार आहोत. बघा, अशा पद्धतीने आपल्यासमोर लिस्ट ओपन होणार आहे. आपल्याला काय करावं लागणार आहे, एक एक करून सगळ्या लाभार्थ्यांना आपल्याला डिलीट करावं लागेल, तेव्हा आपल्याला कुटुंब प्रमुख हा डिलीट होऊ शकतो. बघा, अशा पद्धतीने आपल्याला करत जायचं आहे. सगळे लाभार्थी डिलीट झाले आणि आता बॅक यायचं आहे. बघा, बॅक यायचं. बॅक आल्यानंतर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज ओपन होईल. तुम्हाला 4 मेंबर जसेच्या तसे दिसतील. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे रिफ्रेशचं बटन आहे, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करावं लागणार. हे एक नाही 2-3 वेळेस क्लिक करावं लागणार, त्यावेळेस तुम्हाला ते मेंबर कमी झालेले दिसतील. इथं देखील जो गोल आपला एकूण लाभार्थींचा आकडा आहे, एकूण लोकसंख्येचा, तो देखील कमी होताना दिसेल. बघा, परत एकदा करावं लागेल की 4ची संख्या ही कमी झालेली नाही. याच्यासाठी 2 ते 3 वेळेस आपल्याला रिफ्रेश करावं लागतं हे बटन. त्याच्याशिवाय तुमचं ते जे लाभार्थी आहेत कमी केलेले ते कमी होणार नाहीत आणि कुटुंब प्रमुख हा डिलीट व्हायला. बघा, अजून परत जर आपण पाहिलं तर जशी तशी परिस्थिती आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला 2-3 वेळेस करावं लागणार आहे आणि ते केल्यानंतरच नक्कीच तुमचं जे कुटुंब आहे, कुटुंब प्रमुख हा डिलीट होण्यासाठी मदत होणार आहे. फक्त रिफ्रेश करत राहायचं आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता आता एकच लाभार्थी असं रिफ्रेश केल्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर आता एकच लाभार्थी दिसत आहे. तर आपण आता त्याच्यावर क्लिक करायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आपल्याला 4 ते 5 वेळेस रिफ्रेश केल्यानंतर कुटुंब प्रमुखाचं नाव आलं आणि त्याच्यानंतर तुम्ही डिलीटवर क्लिक केल्यानंतर तुम्ही सहज त्याला डिलीट करू शकता. त्याच्यासाठी मात्र तुम्हाला 4 ते 5 वेळेस रिफ्रेश करावं लागणार आहे, तेव्हाच कुटुंब प्रमुखाचं नाव येणार आहे. अशा पद्धतीने आता बघा, आपण याच्यावर क्लिक करणार तर तुम्ही जर पाहिलं तर तुम्हाला कुटुंब प्रमुख हा डिलीट झालेला हा दिसणार आहे. त्याच्यासाठी पण परत तुम्हाला रिफ्रेशच्या बटनवर क्लिक करायचं आहे. बघा, इथं क्लिक केल्यानंतरच या सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि याच्यासाठी नेटवर्क हे खूप लागतं. तर अशा पद्धतीने पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जर तुम्हाला कुटुंब प्रमुख डिलीट करायचा असेल तर तुम्हाला रिफ्रेशच्या बटनचा खूप साऱ्या वेळेस उपयोग करावा लागणार आहे आणि त्याच्यासाठी नेटवर्क देखील स्ट्रॉंग लागणार आहे. ज्यावेळेस पूर्ण असेल त्यावेळेस ते कुटुंब प्रमुख हा डिलीट होणार आहे. बघा, तुमच्यासमोरच मी केलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही देखील करू शकता. आजच्या वेळेपुरता एवढंच. धन्यवाद.